चला मला नवरदेव दाखडा बरं.
हो मामी.
हा.
असा नवरदेव आणेल छे मी.
दाखडा स्थळ.
जसा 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 हिरो बिरो बच्चा शे.
हा.
हो गोंडा भाऊ, अरे या ना भाऊ आता पुढला रूम मा.
दाखडा माहिती आहे का? मग जवळ इरीत मागे पुढे बोलस मी.
का रे भाऊ, येशी मा हॉटेलला जात ना.
दाखडा बरं.
आता यार भाऊ आहे का नवरदेव, नवरदेव बाप.
कोणता त्यात का नवरदेव?
नवरदेव भाऊ.
आई.
हो मामी.
हाय मैसा पाल्लो कोणी सापडणार तुमले मालेगाव ना?
नो.
थोडासा नाटिकाचा एका सरा पाहुणा आले सोबत काही टेन्शन नाही.
हा
गोंगडी कुतेला नाही ना तुम्ही बरोबर पडशात.
हा.
हा.
ओ मामी.
हा.
नवरदेव ना भाऊ बी आणेल छे.
व माय आऊ.
हा हा.
तानाजी तुळशीराम माले मसावतकर यांनी देखील कानबाई मातेच्या गुलासाठी 201 रुपयाचा पावडी पार्टी भरी कानबाई माता तसले बरकत देव.
हा.
व माय अहो असा नवरदेवले तुमने रेल्वे गेट आड गई ना का उडणं?
मग गैतन मामी.
व my gun railway देणार रेल्वे खाल खाली गेले. चांगला चांगला साठा आहे नाही यांनी कधी उत्पत्ती मी नाही राहणार डिपरले कोण पोर दी.
ओ मामी.
40-40 वरीस ना कद्दू घ्या तेच ना टाया नाही शे.
ओ मामी.
आय गेले रुपया चिटकान मसन खाय मा जाऊ द्या.
आओ ओ मामी, त्यांना भाऊ शे बरं हो.
आओ.
हा भाऊ रे भैया.
हा का रे काय म्हणे मायणी खाय जाव. आव मोठा का दाखला? आव मोठा आहे का? आव याला पाटा आहे का? लगन कोणा करांचे?
ते न
आव गोडास माखी का खरंच फक्त.
असा पुढे उभा राहील लाईट मा.
आणि काय हे असं?
हो मामी.
आव का दोन दिवशी आओ.
त्यांना ऑपरेशन व्हायचे म्हणे.
आओ.
संततीनं.
पाहुणा.
औ.
नवरदेव पटच का हो तुमले? डुप्लिकेट हे नाही म्हणा ना मग पाहुणा.
नाही. इस्टेट मारता.
कितलं इस्टेट बारदान?
पावडा दमदरा जरासा.
हा, पावडा मला उधळलेस.
पावडा आहे ना, पाणी टपोर पटेलची मागे मागे उचकी जाशात बरं, सारी मा गडबडी जाशात. एक ठिकाण तसंच आहे मवाडी तिरात मा गोरख फेरी रोज ती आजी आई पाणी जार लिसन खार खाली चालली होती.
हा.
गयाला जार पडी, बहीण हातच लिग्या. मग का दोन खार कास करता तुला हात लिगे.
अरे बेटच करना पडलं.
हा, मी काय म्हणा, पोरग्याने पसंत मला.
हा. नाही. हो मामी.
हा
हो.
हा
हो मामी, मिस्टर बारदा भरपूर शे.
हा. कितना आहे माय?
12 बाप शेते बाग रे बाग.
व माय संत्रीना, मोसमीना, द्राक्षना, चिकुना, नारळना, खारीकना, डाळिंबना असा 12 भाग शेतस.
हा, एवढंच नाही मामी, 15 म्हशी शेतीस, एवढ्या अशा म्हशी शेतीस.
हा. कवल्या अहो एकला येला चारस का?
तो चारा काम करस.
हा, हाताला त्याला हाय म्हणे. हो, त्याले मारा का तुमले आनंद वस का रे? तुम्ही का झोप करेल की चारी पाची जरी?
हो दादू, अरे भाऊ लग्न करायचे मग मी काही करा का?
हॅलो. हा, मी काय म्हणा, पोरगा तर काही पसंत नाही शे, पण आपलंच बोर्ड शे खिलारी जामला मजा नाही शे.
मी तेच सांगितलं नो.
तिले दिसत नाही. मी एक आठवर पोर दिसू कस ये ना लगन दावा ना बाजार सारखं करशी आता पोर दिसू.
हा, मग काय का ना का बा?
लगन दावा ना, लगन दावा ना बाजार करायचे ना आपले. हा, मग तुमले देऊ का?
हो मामी,
हा, चालेल का? पोर तर देखील या. चला
बस देखा मामी पोर.
बेटा नारंगी. हो हो, ओला फुटी. हो व माय तुला दिसत नाही मला माहिती आहे. तू एखाद्या कानवर पडदाशी डोका डाकावर. हा व बेटा व माय तुला पाहुणा हिरणा देखाले.
व माय पाहुणा हिराणा देखाले.
पाहुणा का बरं इराणात मम्मी?
व माय तुला बिस्किट ना फोडाली हिराणा
दवाई आजारी पण ते फुकायनात नाही मरी जायचं ना ते का बरं इराणात बरं?
तुला बिस्किट ना फोडाली हिराणा तो माय देखाले. त्या पाहुणा नि व उल्ला फुकी व माय तुला लग्न करायचं ना.
मग आणि लग्न काय रासो मम्मी?
मन बी एकच दावल छे व माय दोन तीन गंधरा व्हायला आता सांगतो तुले.
का हो मम्मी?
वो
ते लग्न का तुमना लग्न मा मी पण होतो ना?
मा अशी टुपू टुपू चाले ना व उल्ला फुके काय म्हणे इज्जत ना खोबरं करा नी व. या बाया काय म्हणते हिने का पहिला घरनी शमशाई तुले काय म्हणत तुले शिन मी म्हणा इज्जत ना खोबरं करस का तुम्ही मावशी ना लगन मा होती ना हो साना
नाही हो मम्मी म्हणा. हा मला मावशीला लग्न मा होतो ना.
मासना म्हणा काय इज्जत ना खोबरं करा नी.
नाही हो मम्मी तुला काही नाव जाऊ देसू का बरं मी?
हा मग सांगा लोक मन मान लगन मामी वतू मन मान लगन मामी वतू ए काय म्हणत तुले शिन मी. हा मुईवर होती ती गागर वगरली तुमले मुईवर लेना पडे माले.
का हो मम्मी?
हा
आणि लग्न मग काय करतास बरं?
लगन मा नवरदेव राज नवरी राज वरण राज भात राज बुंदूर राज बजूर राज कुल्लू राज पापडू राज शेव राज जुलबू राज. हॅलो हा नाही हो माहिती जोखा टाकी आणेल शेव व काय म्हणत तुले शिंबी पोरगा इथं वय तर लगन लागे ना व माय जुना काय मा होत ते तीर माणसे लगन जोडी येत आते नवरदेव नवरी राजी मायबाप घर राजी.
का हो मम्मी? पोरगा बी येले का? का हो मम्मी?
हा
पोरगा काय जॉबले का?
व माय मोठ मोठ लखन राखली असतो तुला विचार बरं कसा कसा ना
कसं आला बरं? सांग ना हो मम्मी.
वज माय तो बांधेल तर नाही फोडस असा कंट्राकली असतो. मी बलावच पाणी लय जा बेटा.
हा.
हा बागी बागी जो म्हणे माय म्हणा नको इज्जत नको तुला एक तर दिसत नाही तू एका शातीवर पायठी दिशी तीन चार पाहुणा तंगाड द्या तिने मागला आपल्याला पाणी सांगत ही हा गांडा बमाज उचली नाही पाहुणा पुढे नाही मी मागे काय झाले नाही म्हणतो पाहुणा पोरी राणी बरं
औ. हा ना हो मामी, पाणी मी त्यात असले
दिराणत ना इथला कसा कोल्हा मरी घ्या तुम्ही.
पाय पाय येईल तर.
हा हा लेत बता आहोत बरेल लेतात पी. हा बेटा नारंगी हा उल्ला फकीर
मोसंबी आहे का तुम्ही?
वा माय हमी लाडे लाडे म्हणतीस का मा नारंगी मोसंबी तुम्ही येतच का बदाम काजू.
<laughs> चांगलं शे.
हा हाय
आता आई तुला घर तर वैली द्या तिथे.
आमचं दादू नाव छे ना रामफळ.
अरे रापय निशे तो सीताबाई म्हणजे तू साबर काढ दिकत माले.
डॅडी सीतापई.
बेटा पाणी दे. पोर उन्हा पिचकाव नको म्हणजे तेल म्हणशी द्या बेटा पाणी. हो
ओ अप्पा,
कथा का तुना बाप बाप
डॅडी दादा मांगलदार लवई कराल घ्या. ओ पप्पा, बर पावसा आम्हा दाब गई ना नाते दाब गई.
हो मामी, आत्ताशी पाणी दिली तवशी तिथली मारामारी
त्या पहिले लेता ना का पोर किती का की
तिने देता कोठे उन.
बस आपण तो पण मग सर्व गावला जिरा ही देव तुले पाणी देता त्यांना मग तो का बैल मिळत का त्यांना अंगावर पाणी फेकी दे का?
हो मामी,
ओ हो सांडा आज तुझी याला राहिली का? पण आपण बालांगी अशी तीच म्हणून सर्व गावची रे गोत.
हो मामी, आई काशी कोणती पद्धत तिने पाणी देवानी
हा त्या बैलेले लेता उन्हाने ना मन पोरगण पाणी द्यावा काय
गाराय दादू.
हॅलो. हा पोर पसंत का विचारल्या?
मग भाऊ म्हणजे आठ का चार पोरी आहेत का? नको अबे तू का बर माझा बेंड्या करतस? अहो कधी नेल झालं बेंड्या करत पंचर करत सोमाले. ओ आप्पा, ओ आप्पा, पोर भली सुंदर आहे भाऊ. अरे पीछे उभी है ना, खड़ी है ना वो, पण असे ब्युटिफुल आहे, पण अशी मच्च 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 करायची भाऊ.
हा का व माय ते कानबाई मा हेरो ती आटे माले परिवारना व माय रंग रंग उठी तीना हात निश्चय आटे सर्व घरे दारे सर्व तीना हात पोतारेल शेतस
हा तिला म्हणून डोळे असा मच्च मच्च करा बोलणार भाऊ ये.
रंग रंगोटी तीना हात निश्चय व माय आटे रंग रंगोटी कसं नियमन शे कनी मला पाहुणा हिरणा ती आज लगन म्हणून लगन लागी चाल ना बा.
हा बरोबर,
मग ती देखी राही जाता मन पोर का इथे येडी शे का?
तेच म्हणणार तेच सांगेल
हा ते सोंगले नेमन उभं राहता हिराणाने.
पोर एकदम हुशार सेवा
हा का पसंत छे का पोर? मग मग असं करा 2 लाख रुपया हुंडा आणि दसवेल गाव सर्व तुम्हाला कडे बरं जेवाले
मा होई गेल पसंत. हा ते तसं 2 लाख. हा
नाही नाही नाही, 2 लाख रुपये आपले किती द्या. याज नाही कसा लिहू? हा, तो कसा डंगनाशे. तुम्ही कसा आपलाच पाठक उघड करा माय, तुम्हाला सारखा जाव थै जमाडाले व माय 2-2 लाख रुपये देत राहिला नाही. हा गांडा बरी पैराय नाही आहे आपला खानदानी लेकरू शे.
हो.
ह्या गांडा बरी तथा डबा बी चालली जाते बरोबर काय 2 लाख रुपया.
काय
हा.
काय झालं? हा ना भाऊ.
हा हा, चल जमीन ना भुजाना पडी. हा हा, येल का?
याला.
मी काय बरं?
हो.
देखा मन पोरणे आवाज मन लगन तर हार घे गोरख मोरता मन पोरणे आवाज मस कोण करी.
हा, तेच ना मग.
देखा माय, जुना गाणा होता आजीन तेच ना काढले. पहिले टेप टीव्ही ना देव जमाना न होता.
हा.
पहिले काय रे 5-50 माता मावल्या उठे.
हा.
भावना लग्न आहे तर वराडीन महिना दीड महिना अगोदर ये. आता टेप टीव्ही जसा जसा टेक्नॉलॉजीना जमाना इराण आपला आला तस तसं नातं जिव्हाळा मर्यादा हाय लुप्त होत चालाय नाही.
हा. आई बुडत चाल. हा.
जुना काळ मा लग्न राहे तर 15 दिवस अगोदर घर धन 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 वराडी करे.
हा, बरोबर.
आता सकाळी लग्न असं नवरदेवने बहिणी
हा.
माया ममता जिवाडा या मोबाईलला पाहिले कमी होत चालला.
सर्व.
25 पैशाना पत्राला जी किंमत होती त्यांना आदर आपुलकी होती, तसं रोज फोन लायचं ना ते आदर नाही शे आपला आला.
हा. नाही शे रोज.
हा, तेना करता दादा जिव्हाळा निर्माण करा.
हा.
पहिले 5-50 माता मावल्या बटे एकच माय उठे ती गिरली गाणं म्हणे, तिना मागे बाकी नाही बाया गाणं म्हणे.
हा.
मी बी गाणं म्हणणार दास माय.
हा, कौल.
कौलंग बठस चहा येस.
हा.
चहा म्हणे चहा ना कप पीले हो इतनी मोठी मेदी बिजेल रास.
हा.
मेदी ना कप भरून करणार रस्ता दरो.
आणि गाणं म्हणत असेल का?
हा, आमची म्हणस तिने नाव ठीक ठाई गरज.
हा.
हा, आज उपटजी होई जास म्हणे आली मग ताई उंती ना. हा.
हा, चांगलं कर शेतो.
ओ असले ओ आहे म्हणजे निंग माय गाणं म्हणाल का नाही कर तू कुठ पाडास.
हा, चांगलं शे.
हा, तर जुना गाणं कसा राहत बरं बहिणी मान?
कसं राहत बरं?
हा, व माय सासराजीने माडीवर सुनबाई काय काय मागसव, सासराजीने माडीवर सुनबाई काय काय मागसव, व सासराजीने माडीवर सुनबाई टोंगल मागसव, सासराजीने माडीवर सुनबाई टोंगल मागसव, व चांदी मागाडावद्या सोना माडावद्या ओठार गावनी चटक.
दसवेल गाव मामी रावद्या,
पावडर लावले चटाकासाठी.
दसवेल गाव मामी रावद्या. असा गाणार आहेत की नाही बहिणीवर पहिला?
हा.
असाच गाणार आहेत का नाही? काय गाणं असा जीवाडा सासरा जेनी माडीवर सुनबाई काय काय मांगसोर,
हा.
असा गाणं. त्यानंतर गाणं होणार हिरवा पोपट गे पोपट रानामध्ये, हिरवा पोपट गे पोपट रानामध्ये, हिरवा पोपट गे पोपट रानामध्ये, हिरवा पोपट गे पोपट रानामध्ये.
कसा उन्हात बरं? हा.
आका रडू नको ग, रडू नको मनामध्ये, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामध्ये. तुझा सासरा ये ग, सासरा ये बापा वाणी, तुला वागवीन ग, वागवीन लेकी वाणी. असा गाणं होता. जुनी फुई गाणं म्हणे.
कसं म्हणे?
कसं गाणं म्हणे बरं?
हा.
गाणं कसं म्हणे?
कसं म्हणे?
पहिले शेवंती निघणी जुना आज ना 93 94 नो काढशे किंवा 90 88 हाव काढमा.
हा. हा.
ए दादा 90 88 ना काढमा.
हा.
माईक वर गाणं म्हणाने बाया गाणं म्हणे.
बरोबर.
शेवंती निघणे का माईक वर गाणं म्हणे.
हा.
ती फुई गाणं कसं म्हणे मग?
कसं म्हणे?
हाय मनाला डाले सांगू कसा ना चेंडू खेळू नको,
हा.
मनाला डाले सांगू हल्दीना चेंडू खेळू नको, असा गाणार आहे.
हा.
लाडी राणी वातरण तेल लय जात लाल मना बनीना हिरोपी बाले, मनी बनीले काय सोवे लाल, मनी बनीना हिरोपी बाल. स्वर देचा फक्त. हॅलो असा गाणार आहे.
हा.
त्यानंतर गाणं कसा होणार माते?
कसा उन्हात बरं?
अरे वाटवर देवी न मंदिर बना पोर बनी मोबाईल वर बोले, वाटवर देवी न मंदिर बना पोर बनी मोबाईल वर बोले. अरे दसवेल गावाले जाय जोर बना कानबाई हल्दी लय जो दसवेल गावल. अरे दसवेल गावले जाय जो रे बना कानबाईले हल्दी लय जो. दसवेल गावले जाय जो रे बना कानबाईले हल्दी लय जो. हो, अशा गाणं निघणार तुमना नवरदेवले म्हणा नाही म्हणा.
हा, मग नवरदेव मी म्हणतील ना. कथा का नवरदेव?
नवरदेव तो काय तो. हॅलो हॅलो. हा देखा बहिणीवर प्रत्येक सासूनी मनागत गाणं म्हणाल पाहिला हवानी नवरदेव सगळी जायचं.
हा,
मी सासू हे गाणं म्हण राहिलो.
कसा कसं बरं
कसं गाणं आहेत मग? अरे मना बनाले सांगू पत्ता खेळू नको. मना बनाले सांगू
घेडू नको,
पत्ता खेळू नको, दुरी लावू नको, तिरी सोडू नको, मागा मोलनी अंगठी अंगठी मोडू नको, मागा मोलनी अंगठी अंगठी मोडू नको. अरे मना बनाले सांगू दारू पिऊ नको, मना बनाले सांगू दारू पिऊ नको. वो दारू पिऊ नको, देशी लेवू नको, इंग्लिश लेवू नको, मागा मोलनी चैन चैन मोडू नको, मागा मोलनी चैन.
मोडू नको.
असा कधी नवरदेवना कान टोचेल ना सासूनी हवाशा का नवरदेव सगळी जायचं?
नाही.
नाही नाही, गाणं ते गाणं मारास. हाय चला नवरदेवले हायत लावा. चला शेवंती काढा.
हा.